शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झाली असून खास करून हा पावसाचा प्रभाव विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये आहे. त्यामुळे एकूणच हे प्रमाण उद्यापासून अधिक वाढण्याची शक्यता आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपण या अंदाजाचा पाठपुरावा करत होतो. आज आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगरचा दक्षिणी भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, हलक्या स्वरूपात सातारा, सांगली या काही भागात पावसाची नोंद झाली आहे. नाशिक जिल्ह्यातही हलका शिडकावा झाला आहे. पुणे जिल्ह्यातही हलका शिडकावा झालेला आहे. त्यामुळे एकूणच पावसाला आता सुरुवात झालेली आहे. उद्या याचं प्रमाण वाढेल. JFS मॉडेलनुसार उद्या पावसाची परिस्थिती काय असेल हे आपण बघतो. उद्या देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भात विरळ असंच पावसाळी वातावरण आहे. परंतु आजच्या तुलनेत उद्या पावसाचं प्रमाण थोडं वाढू शकतं असा अंदाज. 23 तारखेपासून मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे, परंतु मध्यम ते जोरदार असाच पाऊस असण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाची सूचना आहे. आता हा जो पाऊस आहे हा मान्सूनचा शेवटचा टप्पा आहे आणि या काळात मेघगर्जना, विजांच्या कडकडाट आणि विजा पडण्याची शक्यता अधिक असते. व्हॉट्सअप ग्रुपवर मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवला एक तरुण मृत्युमुखी पडला, तर अंबेजोगाई तालुक्यामध्ये एक बैलजोडी मृत्युमुखी पडलेली आहे आणि अशा घटना आता महाराष्ट्रामध्ये घडताना आपल्याला दिसतील. त्यामुळे जेव्हा पावसाचं वातावरण तयार होतंय तेव्हा जनावरं झाडाखाली बांधू नका, स्वतः झाडाखाली थांबू नका, आपली शेतातली कामं उरकून निवाऱ्याला थांबा, कारण हा विजा पडण्याचा काळ समजला जातो. संपूर्णपणे पाऊस हा विजांच्या गडगडासहच यापुढे होणार आहे आणि हा गडगडाट जीवघेणा असणार आहे, नुकसानकारक असणार आहे. त्यामुळे आपण थोडं स्वतःची काळजी घेणं, आपल्या पशुधनाची काळजी घेणं आवश्यक राहील. मी यापूर्वी अनेक दिवसापासून सांगायचा प्रयत्न करतोय की कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर स्थानिक स्वरूपामध्ये 24 तारखेला पडणार आहे आणि त्यामुळे 24 तारखेला महाराष्ट्राच्या अनेक विभागात मोठ्या पावसाची नोंद होईल. पावसाचं प्रमाण 25 तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक विभागात मुसळधार स्वरूपाचं असणार आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातला पावसाचा जोर जरी कमी झाला तरी विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातला पावसाचा जोर वाढणार आहे. साधारण 26 तारखेला, 27ला देखील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण जोरदार राहणार आहे.
या मॉडेलने 28 तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचा मोठा प्रभाव निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात 29 तारखेला पाऊस असेल, परंतु पावसाचा जोर कमी होऊ लागेल असा अंदाज आहे. मात्र आपण हवामानातला एक बदल बघतो की आपल्याला असं वाटतंय की 28 तारखेपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल आणि साधारण 29-30 असा तो प्रवास सुरू करेल, कारण पावसाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशवर रोखून धरण्याचं काम सध्या या मॉडेलनुसार होताना दिसतंय. त्यामुळे 29-30च्या दरम्यानही महाराष्ट्रात उत्तरेकडून पाऊस राहण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या मॉडेलच्या आधारे आपण अंदाज सांगण्याचा आपला उद्देश हा आहे की साधारणपणे शेतकऱ्यांना आयडिया यावी की साधारण वेगवेगळ्या मॉडेलमध्ये काय अंदाज दिलेला आहे आणि मग आपण शेवटी त्याचा सारांश सांगत असतो. उद्या 22 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर राहू शकतो, मध्य महाराष्ट्रापर्यंत त्याचा प्रभाव पडू शकतो असा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. स्कायमेटचा स्पष्ट अंदाज आहे 23 तारखेपासून महाराष्ट्रात खूप मोठ्या पावसाचा प्रभाव तयार होईल. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असा हा प्रभाव वाढत जाईल. हा प्रभाव 24 तारखेलाही अधिक प्रमाणात राहण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 25 तारखेला महाराष्ट्रात खास करून विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील खूप पाऊस असू शकतो. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं 26 तारखेला राहण्याचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहील आणि उत्तर कोकणात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे या मॉडेलने तरी अजून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला खूप मर्यादा दाखवल्या आहेत. साधारण या मॉडेलने 29-30 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं किंवा स्थानिक स्वरूपात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. स्कायमेटने मात्र 2 तारखेपासून राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. ECMWF मॉडेलने उद्या महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज व्यक्त केला आहे. 23 तारखेला महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी प्रमाण राहणार आहे. मुसळधार पाऊस महाराष्ट्रात अनेक विभागात होईल. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होत असल्या आपली स्वतःची आणि जनावरांची काळजी घ्या. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र हे 24 तारखेला दाखवलं आहे. 25 तारखेला देखील कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलेलं आहे. विशेष म्हणजे 26 तारखेला हवामानात थोडा बदल या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. अतिवृष्टीची परिस्थिती मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि बहुतांश महाराष्ट्रात निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी कमी दाब अरबी समुद्रातून सबळ होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला आपण बघतो अगदी राजस्थानपर्यंत आर्द्रता पोहोचली आहे. मध्य प्रदेशवर पावसाचा जोर आहे. छत्तीसगड, उरिसा, झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार या सर्व भागाबरोबरच पूर्व भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढतं आहे. मात्र दक्षिण भारतात अजून पावसाचं प्रमाण वाढत नाही आहे. तर या निमित्ताने एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा नैऋत्य मान्सून संपतो तेव्हा ईशान्य मान्सून सुरू होतो आणि ईशान्य मान्सून हा केवळ दक्षिण भारतात पडतो, ज्या ठिकाणी आता पाऊस नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, मान्सूनची परतीचा प्रवास होण्याकरता ऑक्टोबर उजाडणार आहे आणि ऑक्टोबर नंतरच नॉर्थ ईस्ट मान्सून, ज्याला आपण ईशान्य मान्सून म्हणतो, तो सुरू होणार आहे. नैऋत्य मान्सूनचं अस्तित्व संपणं त्यासाठी आवश्यक आहे. आपण साधारणपणे 27 तारखेला बघतोय की उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्याच्या काही भागात आणि मध्य महाराष्ट्रात देखील खूप मोठं पावसाळी क्षेत्र आणि उत्तर मराठवाडा आणि विदर्भात देखील या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये फिरून फिरून हे कमी दाबाचं क्षेत्र येत असल्यामुळे थोडी चिंता वाढवणारी ही बाब आहे, कारण मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा खूप विपरीत परिणाम होऊ शकतो. 29ला मात्र याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावतीपासून तर वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये एक मोठं पावसाळी क्षेत्र तयार झाल्याचं दिसतंय. त्याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरच्याही काही भागात पावसाचं वातावरण वाढतंय. याचा जालन्याच्याही पूर्व भागावर परिणाम होईल. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिणी भागातही पावसाचं प्रमाण वाढतंय. सांगली, सोलापूरच्याही भागात थोडं पावसाळी वातावरण आहे साताऱ्यापर्यंत. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात आज पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस देखील झालेला आहे. या मॉडेलचं हे नवीन व्हर्जन आहे आणि आपण यामध्ये आता स्पष्टपणे अतिवृष्टी कुठे होईल हे बघू शकतो. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, नाशिक या विभागात अतिवृष्टीची शक्यता आहे. मुसळधार पाऊस महाराष्ट्रात बाकी सर्व जिल्ह्यात होणं अपेक्षित आहे. त्यामुळे या 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातील कोणताही विभाग असा असणार नाही त्या ठिकाणी पावसाचा प्रभाव निर्माण झाला नाही. या 10 दिवसात सगळ्यांची पावसाची गरज भागून जाईल असा आपला अंदाज आहे. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं ठिकठिकाणी पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. उद्या सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सर्व विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही पावसाची हजेरी लागण्याची शक्यता 23 तारखेला आहे. 23 तारखेला उशिरापर्यंत महाराष्ट्रात पावसाची नोंद होईल असा अंदाज आहे. 24 तारखेला पहाटे सुद्धा पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. विदर्भात कमी दाबाचं क्षेत्र असेल, त्याचा परिणाम रत्नागिरी जिल्ह्यामध्ये थोडा होण्याची शक्यता आहे. परंतु सकाळपासूनच आपल्याला 24 तारखेला पावसाचा प्रभाव निर्माण होताना दिसतोय. कोल्हापूरच्या काही भागामध्ये आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये थोडं अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी निर्माण होते. खूप मोठं पावसाळी क्षेत्र कोल्हापूर, सातारा, कराड, रत्नागिरी किंवा अगदी रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात निर्माण होत आहे. आपण बघतो नाशिक सह नंदुरबार, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, ठाणे, पालघर या सर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला 24 तारखेला दिसणार आहे. अरबी समुद्रातील बाष्प याला मदत करत असल्यामुळे कोकण किनारपट्टीला 25 तारखेलाही मुसळधार पावसाची शक्यता आहे. याचाच परिणाम थोडा अंतर्गत भागामध्ये अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या सर्वच विभागात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय 25 तारखेलाही महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाची शक्यता आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र हे सध्या विदर्भावर सक्रिय आहे.
त्याचाही परिणाम महाराष्ट्राच्या वातावरणावर होतोय. साधारणपणे आपण बघतो अरबी समुद्रातून येणारे वारे आणि पूर्व भारताकडून आलेली एक चक्राकार स्थिती, यामुळे महाराष्ट्रात या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. आपण बघतो अगदी 26 तारखेला देखील ही चक्राकार स्थिती पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे आणि त्यामुळे एक जोरदार बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून खेचले जातील. त्यामुळे नाशिकसह नंदुरबार, धुळे आणि जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा आणि पश्चिमी अहिल्यानगरच्या भागात अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. आपण बघतो हे फार मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला उत्तर महाराष्ट्रात 26 तारखेला प्रभावी होताना दिसेल. नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागात, नाशिकच्या काही भागामध्ये 26-27ला खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं आणि ही भयावह अशा प्रकारची अतिवृष्टी आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. परंतु वातावरण सारखं बदलत असतं, त्यामुळे आपण याच्यावर लक्ष ठेवून आहोत. आपण बघतो की हे वातावरण सर्व जळगावकडे पण सरकणार आहे, त्यामुळे हे संपूर्ण वातावरण पुढे मध्य प्रदेशकडे सरकून जाईल. परंतु 28 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडा त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नंतर मात्र म्हणजे 29 तारखेपासून महाराष्ट्रावरचा पावसाळी प्रभाव कमी होत जाणार आहे. विदर्भात थोडा त्याचा प्रभाव हलक्या स्वरूपात राहू शकतो. उत्तरेकडील वाऱ्यांमुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात 30 तारखेलाही पावसाची शक्यता या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हा संपूर्ण कालावधी हा पावसाळी आहे. मात्र ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या तारखेला अतिवृष्टी सांगितलेली आहे त्या काळात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि विजा पडण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राहील. सर्वांनी काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.